नमस्कार मंडळी, गावठी क्रिएटर मध्ये तुम्हा लोकांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आणि आज आपण आलोय
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
मधमाशांना पेटीमध्ये कसं घ्यायचं हे लाईव्ह प्रात्यक्षिक आपल्याला दाखवणार आहेत आपले तांबाळ्याचे विक्रम दादा. तर त्यांच्यासोबत आपण आलोय मडगाव या ठिकाणी. कॅमेरामॅन रोहित आपल्यासोबत आहे आणि आपले टीममेट्स पण आहेत. तर आपण पुढं पाहूया कसं कसं हे कार्य केलं जातं आणि मध संकलनाचं कार्य पुढं कसं होते हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
मित्रांनो, आता आम्ही आलो भुदरगड इथल्या मडगाव परिसरात आणि इथनं आम्हाला खोतवाडीमध्ये जायचं आहे. केंद्रीय पर्यटन मंत्रालयाच्या वतीनं घेतलेल्या सर्वोत्कृष्ट पर्यटन ग्राम स्पर्धेत भुदरगड तालुक्यातलं पाटगाव हे कांस्य श्रेणीतलं प्रमाणपत्र विजेते एकमेव गाव ठरलं. आणि पाटगाव अंतर्गत शिवडाव, अंतुर्ली, मडगाव, मानी, डेळे, भारमलवाडी, चांदमवाडी इथं मधमाशांचं संकलन केलं जाते. पण हे कसं केलं जातं हे आपण आज बघायचं आहे. चला तर मग बघूया.
रोहितनं आपल्यासाठी रानमेवा आणलाय हुडकून. तोरणं आहे ती सुंदर.
कुठे गावली?
चला तर आपण पुढे जाऊ.
मित्रांनो, आज आपण बशेचा मळा ह्या गावात राहणारे विक्रमदादा पाटील यांच्याबरोबर आलोय आणि विक्रमदादा मधपाळ म्हणून गेले काही वर्षे काम करतात. मडगाव परिसरात त्यांनी मधमाशा संकलनाचे विविध प्रयोग यशस्वी केलेत. आज आपल्याला मधमाशांचं संकलन कसं करायचं आहे ह्या संदर्भात माहिती मिळणार आणि येत्या काही व्हिडिओमधून आम्ही तुम्हाला मधमाशा संगोपन आणि मध उत्पादन या संदर्भात माहिती देणार. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
हे आहेत विक्रम दादा, बशाचा मळा नाग गाव आहे यांचं. विक्रम दादा, आता आपण काय कृती करायची आहे म्हणजे?
ही अं, कृत्रिम पेटी आहे जिला आपण तयार केलेली आहे.
हां, बरं
याच्यावरती हे दगड ठेवून मधमाशांनी आत बसायसाठी जागा केलेली आहे, जशी नॅचरली ढोलीमध्ये असते किंवा बेळात असते.
बरं, हां.
ठीक आहे, आता ते आपण पेटीत कॅप्चर करायचे आहे.
आता हे जशा पोळ्या तशा कापायच्या आणि तशाच पेटीमध्ये बांधून घ्यायच्या. ज्या माश्या असतील त्या सगळ्या त्याच्यामध्ये सोडायच्या. प्रोसेसनुसार सगळं दाखवतो आता. हा पूर्ण मध आहे. माश्या चावणार ज्यावेळी आपण त्यांना चिरडणार त्याच वेळी चावणार, इतर वेळी शक्यतो नाही चावणार. त्यामुळे आपण त्यासनी नाजूक हाताळायचं, डॅमेज करायचं नाही, चिंगरायचे नाही. याला पोळ्यांच्या पेक्षा मध भरपूर आहे आणि आपण मध ठेवायसाठी काय आणलेलं नाही. आता आपण खायचं आहे, घ्यायचे जशा होत्या तशा पेटीमध्ये परत बांधायच्या.
चावणार नाही ना माश्या?
नाही, अपेक्षेपेक्षा मध आहे याच्यात, त्याच्यामुळं कारण का आता एक महिन्यापूर्वीच येऊन बसलेली आहे, एक महिन्यापूर्वीचीच आहे,
वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करताय आता?
तीन ते चार वर्ष झाले.
दादा तीन ते चार वर्षापासून व्यवसाय करतायत.
त्याच्यामध्ये मेन जे मासे असते ते राणी मासे, ते आपल्याला आज बघायला मिळणार आहे, कारण ही अडचण या ठिकाणी नाही, अगदी इझी आहे.
राणी माशी कशी ओळखायची?
राणी माशाची साईज थोडीशी किंचित मोठी असते, ती पण दाखवतो. माशा कमी असल्यामुळे राणी माशी लगेच दिसणार.
समोर बघूया, आपल्याला सापडते का आपण पाहूया राणी माशी.
रोहित, राणी माशी दाखवते. ही आहे राणी माशी. अंकुश, हे नाही चावणार.
तर अडचणीच आहे.
हे तर माळावरती आहे, अडचणीच्या ठिकाणी न्यायला नेलंच नाही.
उभा राहायला जरा अडचण आहे. हो.
इतर माशांच्या पेक्षा थोडीशी वेगळी, शेपटीला लांब असते
हा. बर.
आणि संपूर्ण सगळं जे चालले असते ते याच्यावरती डिपेंड असते.
बरोबर. दिसली.
ती जर डॅमेज झाली, मेली तर मग सगळा प्रॉब्लेम होतोय.
खूप सुंदर माहिती या ठिकाणी दादाने दिली आपल्याला.
आता कॅप्चर कशी करायची बघू.
तर ही पोळी आपल्याला बांधायची आहेत काय?
पोळे आहे अशी बांधायची. हा जो आहे तो मधाचा पार्ट आहे, हा त्याच्या पिलांचा पार्ट आहे.
हां. बरोबर.
अशा पद्धतीने लावून घ्यायचं.
हां. हे केळीचे सोप आहेत. हां. मधाचं पोळं असं बांधण्यासाठी आपल्याला हे केळीचे याच्यापेक्षा म्हणजे दुसरा पर्याय कोंबिया साली असतात त्यासुद्धा आपण वापरू शकतोय. पण सध्या आपल्याला वाटेत येताना ते केळीची झाडं सापडलीत, त्यामुळे आपण हे याचा वापर करतो.
केळीचा किंवा कुंभ्याचा वापर का करायचा, तर ते मधमाशी तोडून पुन्हा गेटमधून बाहेर आणून टाकते.
बरं.
बाकी इतर जर काय वापरलं प्लास्टिकचं किंवा दुसरं काही तर त्याला तोडता येत नाही.
हम्म, हम्म.
त्यासाठी फक्त आपण हे नॅचरली जे आहे तेच वापरायचं.
बरं.
डिस्टर्ब नाही करायला आणि ते आपण डिस्टर्ब नाहीत.
ह्या आत अशा काय बसल्यात?
येथे मध खायला लागल्या किंवा शिशु आहेत, लहान पिल्ल आहेत ती.
आहे का?
ज्यावेळी मी ही पेटी बनवालतो त्यावेळी पण लोकांना प्रश्न असाच पडलेला की ह्याचं नेमकं करणार काय, तर हे ह्याच्यासाठी केले की निसर्गातल्या ज्या ढोली किंवा हे आहेत आपण मातीमध्ये बिळात काढतोय त्या नष्ट होत चालल्यात.
हां. हां हां. हम्म. बरं. हो.
एक वेळ त्याला रिकवर करायचं नाही, दगड लावायचं नाही, त्याच्यासाठी हे आपण तयार केलेलं आहे. जवळपास ह्या भागात नाही म्हटलं तर ऐंशी ते पंच्याऐंशी मी टाकलेले आहेत.
हां.
त्याच्यामध्ये आपल्याला स्वतःच कॅप्चरला बरं पडतंय आणि दुसरं कोण याच्यामधलं काढत नाही, कारण का ते जाणे केले तेच काढणार.
हम्म. बरं.
एनर्जी किंवा त्याच्यात जे काम चालू आहे त्याच्यावर डिपेंड असते चावणार की नाही.
चावले असं अपघात होत असतात छोटे मोठे.
नाही, असं अँटीबायोटिक तयार होते त्याच्यामुळे, ते एक चांगलंच आहे शरीराला.
हां, ह्या आपण एकदा संकलन केलंय माशांचं की त्या कायमस्वरूपी आपल्यासोबत म्हणजे अशा राहतात पेटीमध्ये की
कायमस्वरूपी आपल्यावर डिपेंड आहे जास्त तसं, कारण का यांना आपण व्यवस्थित हँडल केलं.
हां
आता इथं निसर्गामध्ये फुलं नसतील तर मायग्रेट करायचं, जिथं फुलं आहेत, फुलाला चांगलं आहे त्या भागात नेऊन त्याच्या आसपास ठेवायचं.
हां हां हां
जवळपास एक शंभर दोनशे मीटर, एक किलोमीटरच्या डायरेक्शनमध्ये ते मध गोळा करते.
हम्म. बरोबर, जेणेकरून त्या आपल्या हां
हा, ते मग त्यांना जिथं मध जवळ पडेल तिथं जर नेलं, त्यांना पाणी वगैरे सगळ्या गोष्टी मुबलक भेटल्या, पोलन, तर ते जात नाही.
बरोबर. हां
कमीत कमी एक राणी असते ती तीन वर्षाचं, तीन वर्ष जगते किंवा एका ठिकाणी राहू शकते. त्यानंतर आपण तिला बदलून घ्यायची किंवा दुसरी हे करायची, निर्माण करायला लावायची. ते पुढे पुढे व्हिडिओमध्ये मी दाखवतो.
हां.
आणि माशी तीन ते सहा महिने जगते. एक राणी जवळपास दिवसाला चांगला जर फुलोरा असेल तर एक हजारच्या वरती अंडी घालते, मॅक्झिमम दोन हजार पर डे.
दादा, मधाच्या विक्रीबद्दल काय सांगू शकाल का?
मधाच्या विक्रीचं म्हटलं तर आता खादी सहाशे रुपयाने किलो घेते आणि लोकलला म्हटलं तर एक हजार रुपये किलो जातोय.
हां, याची विक्री तुम्ही कुठंपर्यंत म्हणजे असे डिलिव्हरी वगैरे देता की?
डिलिव्हरी पण देऊ शकतोय, काही अडचण नाही. जास्त क्वांटिटीमध्ये असेल तर डिलिव्हरी पण मिळणार.
हां,
कॉन्टॅक्ट नंबर व्हिडिओमध्ये असेल, कुणाला पाहिजे असेल तर आपण हां काठी देते.
बरोबर. हां, कॉन्टॅक्ट नंबर, दादांचा कॉन्टॅक्ट नंबर आम्ही लिंकमध्ये टाकतो बायोमध्ये, डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला नंबर मिळून जाईल मित्रांनो.
नव्याण्णव टक्के ऑर्गॅनिक मध डायरेक्ट पोळ्या सकट जरी कोणाला पाहिजे असेल त्याला honeycom म्हणतात, तर तशा पद्धतीचं पण आपण देऊ.
हां, बरोबर. सेफ्टी किट असं आहे का? खूप भारी, खूप भारी. Wow.
Baby, I know all your secrets, but you tell me stupid lies. Oh, you think you can escape now and got it all just figured out.
मित्रांनो, फायनली आपल्याला राणी माशी सापडली आणि तिला आपण पेटीमध्ये सोडण्यात यश मिळवलेलं आहे.
You're my greatest mistake. Greatest mistake.
मित्रांनो, आशा आहे की ह्या व्हिडिओमधून तुम्हाला नवीन माहिती मिळाली असेल. आमच्या विक्रम दादांनी दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. मधाच्या खरेदीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये माहिती दिलेली आहे. मधमाशांचं संगोपन करणं ही काळाची गरज बनलेली आहे. बऱ्यापैकी मधमाशांच्या प्रजाती नष्ट होत चालल्या आहेत. त्यांना जगवणं, वाढवणं, काळजी घेणं ह्या सगळ्या गोष्टी खूप गरजेच्या आहेत. मधाचं पोळं दिसताच धूर करून त्यांना पळवून लावण्याच्या प्रयत्नात आपण त्यांचा जीव घेतोय. पोळं काढल्यानंतर त्यातील अंड्यांची नासधूस करतोय. हे सर्व नुकसान टाळण्याची प्रत्येकाने प्रयत्न करण्याची गरज आहे. हेच सांगण्याचा एक छोटासा प्रयत्न ह्या व्हिडिओच्या माध्यमातून केलेला आहे. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय भारत.
Escape now and get it all just figured out.